Nandurbar येथील श्रीमती डी आर हायस्कूल येथे नऊ ऑगस्ट क्रांती दिवस व विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाठक तर प्रमुख वक्ते उपशिक्षक निलेश गावित, उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक विपुल दिवाण, हेमंत खैरनार, उत्सव समिती प्रमुख दिनेश वाडेकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते टंट्या भिल, ख्वाजा नाईक, बिरसा मुंडा, क्रांतीवीर भगतसिंग, सुखदेव यांच्या प्रतिमेला अभिवादन करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी तंट्या भिल, ख्वाजा नाईक, बिरसा मुंडा, क्रांतीवीर भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांच्या वेशभूषा परिधान केल्या. यावेळी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पारंपरिक वाद्यावर नृत्य सादर करण्यात आले. यामध्ये सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील, प्रास्ताविक राजश्री गायकवाड तर आभार दिनेश वाडेकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.